नुकतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची कॉर्नर सभा पार पडली. या सभेत दोन तीन वेळा दगडफेक करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दगडफेक करून एक प्रकारे या चौकाला बदनाम करण्याचं कटकारस्थान विरोधकाकडून रचलं जाते. त्यामुळे याबद्दल आंबेडकर चौकातील अ, कार्यकर्ते यांना काय वाटते हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. जय भीम.
जय भीम.
आता दगडफेक करण्यात आली आणि अ, विरोधकाकडून प्रचार सुरू होता की अकलूजमध्ये दहशत आहे. दहशत जर असती मोहिते पाटलांची तर मोहिते पाटलावर दगडफेक करायचं धाडस झालं असतं का? आणि या प्रकारावरून तुम्हाला काय बोलायचं आहे?
मोहिते पाटलांची दहशत आहे असा गवगवा भाजपनं अं, केलेला होता.
हम्म.
त्याचा तसा धुरळा प्रसारमाध्यमातून त्यांनी उडवला होता आणि सर्वसामान्य जनतेला पण असं जाणवलं किंवा वाटलं किंवा त्यांच्याकडं प्रसारमाध्यमाची ताकद खूप मोठी आहे, पैसा, सत्ता, संपत्ती, आणि त्याच्यामुळं त्याने ते अकलूजच्या अकलूजकरांच्या मनावर बिंबवलं. तर दहशत जी असती अकलूजमध्ये अ, आंबेडकर बाबासाहेबाच्या पुतळ्यापाशी अ, सभा होती, कॉर्नर सभा होती. त्याचे रीतसर परवाना अ, तसा अ, राष्ट्रवादी काँग्रेसनं शरद पवार गटाने घेतलेला होता. असा असताना अचानक सभेवर दगडफेक होती होती ती होती आणि लाईट जाते, म्हणजे वीज अ, इथली गायब पण झाली. ज्यावेळ आलो का गर्दी जमली म्हणून मी चौकशी केली असता आता दगडफेक झाली आणि त्याच वेळेस इथली लाईट पण नव्हती. तेव्हाच मला कळलं, म्हणजे लक्षात आलं की हे एक षडयंत्र आहे.
बरं, तुला काय वाटते या प्रकाराबद्दल काय बोलायचं आहे?
अकलूजमध्ये माझी आई सभेला आली होती आंबेडकर चौकात. मग आई सभेला बसल्यावर चौकात दगड मारला. ही भाजपचाच कार्यकर्ता आहे, ती पण माहिती आहे. ही भाजप मुदामन सभेत काय ना काय करते. सत्ता यायच्याच आधी एवढी दहशत आहे भाजपची, मग सत्ता आल्यावर तर किती करतील?
दहशतमुक्त अकलूज करायचा आहे, करायचे टॅगलाईन चालवून त्यांनाच अकलूजमध्ये दहशत निर्माण करायची असं वाटतंय का?
शंभर टक्के शंभर टक्के ती दहशत करणार. त्याच्यासाठी आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस निवडून द्यायचा आहे.
पण ह्या दगडफेकीमुळे अ, आंबेडकर चौकाचे जे, अ, जे लोक बौद्ध वस्ती आहे आंबेडकर चौकामध्ये, आंबेडकर नगर, इकडे पंचशील नगर आणि इकडे रमाता कॉलनी, तर या चौकाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय असं वाटतंय का?
हां शंभर टक्के. आणि आंबेडकरवादी ही कधी भेणार पण नाहीत आणि कधी भेणार पण नाहीत.
तुमची काय प्रतिक्रिया?
बेले नाही तर बेनर.
आज इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची जी सभा चालू होती, सभा चालू असताना मी त्या सभेत उपस्थित होतो आणि सभेत उपस्थित होतो, माझ्यासमोर बसलेली माझी भगिनी गायकवाड मॅडम, त्यांच्या दंडावर असा येऊन एवढा असा दगड लागला आणि तो दगड एवढा मोठा होता की तो साधा लहान मुलगा मारू शकत नाही. तुम्ही स्वतः म्हणताय की अकलूजमध्ये मोहिते पाटलाची दहशत आहे. मोहिते पाटलाची दहशत असते तर मोहिते पाटलांच्या सभेवर दगड पडली असती का? मला काय सांगायचंय, तुम्ही अजून इथं काही तुमचं नसताना जर तुम्ही समाजा समाजात तेढ निर्माण करून आमच्याच बौद्ध वस्तीला किंवा बौद्ध बांधवाला किंवा बौद्ध चौकाला जर तुम्ही बदनाम करण्याचं षडयंत्र रचत असाल तर ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही. येणाऱ्या काळात ही अकलूजची जनता सुज्ञ आहे आणि या जनतेनं जनतेला मला आव्हान करावंसं वाटतंय की आपण आजपर्यंत हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, शीख असेल, ईसाई असेल, धनगर असेल, कुणी सर्व अठरा पगड जाती आपल्यापाशी आहेत. या जाती आपण गुन्ह्या गोविंदान राहत आलोय. आजपर्यंत या आंबेडकर चौकात कुणाला दगड मारायची हिंमत झाली नाही. त्या चौकाला बदनाम करण्याचं षडयंत्र हे भाजपवाले करत आहेत. तरी येणाऱ्या दोन तारखेला ह्यांना असा धडा शिकवला पाहिजे की आपण ये सर्व समाजाने एकत्र येऊन मतदान पोल करून त्या मतदानाच्या रूपाने ह्यांना तो धडा शिकवायचा आहे आणि तो धडा असा असला पाहिजे की ह्यांचं डिपॉझिट सुद्धा यांच्या उमेदवाराचं राहता कामा नये. एवढंच मी तुमच्या प्रसार माध्यमातून सांगण्याची.
तुमची काय प्रतिक्रिया?
मला एक बोलायचं आहे की आता एवढ्या कॉर्नर सभा होत्यात, महत्त्वाचं सगळे ठिकाणं होते ते, कुणाचे का होणार, कुठेही दगडफेक झालं नाही, पण ह्या चौकाचं का दगडफेक झाली हे महत्त्वाचं आहे. कदाचित ह्या चौकाला बदनाम करायचं आहे का हल्ला की बाबा आंबेडकर चौकामध्ये हा बहुजन समाज राहतो, सगळे आहेत ती, बौद्ध आहेत, मुस्लिम आहेत, हिंदू बी आहेत ह्या चौकामध्ये. पण ह्या चौकातच दगडफेक होण्याचं कारण काय? ह्या चौकाला बदनाम बाबासाहेबांच्या पुतळ्या पुढं, अहो बाबासाहेबांच्या पुतळ्यापुढे एखादी लेडीज जर पडली सायकलवरनं तर दहा पोरं पळते ती उचलायला. कुणाचा ॲक्सिडेंट झाला, कुणा काय धडकलं, कुणा हात लावला तर सगळी लोकं पळते तिथली. आणि इथं दगडफेक करत ताकद एवढी कुणाची? बरं, समक्ष माणूस जर गावला काय त्या पक्षाला आम्ही सोडणार नाही. पक्ष असू माणसाला तर काय ते आहे ते काय कायद्यानुसार होणार, बापाने कायदा लिहिला आमच्या, त्या कायद्यानुसार आम्ही करणार. पण जो कुठला पक्ष असेल त्या पक्षाला आम्ही ह्या गावातच नाही तर पूर्ण माळशिरस तालुका, पूर्ण सोलापूर जिल्ह्यात थारा देणार नाही आम्ही, एवढी आम्ही बोलणार.
खरी दहशत कोणाची आहे?
खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी एवढंच सांगेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांनी जे संविधान या देशाला दिलं आहे, ह्या संविधानामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय द्यायचं हे संविधान सांगतं आहे. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं आहे त्याच आधारावर माझ्यासारखा एक मुस्लिम कार्यकर्ता या नात्याने बोलतो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, जे संविधान या देशाला दिलं आहे, हे लाजरवाणी गोष्ट आहे. आज त्यांच्याच चौकामध्ये त्यांच्या प्रतिमेसमोर जे भारतीय जनता पार्टीचं नेते मंडळी वारंवार आम्ही लाडक्या बहिणीचा सन्मान करतोय अशा पद्धतीनं महाराष्ट्रभर मतं मागतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेसमोर जे प्रकार घडला त्या प्रकारचं मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतोय. कारण की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य जास्त करून स्त्री असेल त्या स्त्रीचा सन्मान करण्याकरता जी घटना दिली त्या घटनेच्या खऱ्या अर्थाने आज ह्या ठिकाणी विरोधकापासून जी झालेली घटना आहे जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकामध्ये त्यांच्या प्रतिमेसमोर जे कृत्य त्यांनी केलं त्या कृत्यमध्ये मला एवढंच सांगायचं आहे, जे दगड लागला ती माझी दलित बहीण आहे, त्या माझ्या दलित बहिणीच्या वेदना मी समोर बघितल्या, परंतु त्या व्यक्तीला एवढं कळलं नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेसमोर आपण जी दगड मारतोय ती माझ्याच भगिनीला मारतोय. कारण ह्याच्या मागं कुणाची शक्ती असेल कुणाची नसेल ह्याच्यावर मी बोलणार नाही. कारण की जे विरोधक म्हणतात की मोहिते पाटलाची दहशत आहे, खऱ्या अर्थाने पूर्ण अकलूजने ह्या चौकामध्ये दहशत कुणाची आहे ह्या माध्यमातून बघितली आणि येणारी दोन तारखेला हीच आंबेडकरवादी जनता सर्व जाती धर्माची लोकं यांना दोन तारखेला असा धडा शिकवतील की परत कधी ह्या भागामध्ये ती फिरकणार सुद्धा नाहीत.
आपण प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार आहात, आपणाला या दगडफेकीबद्दल काय बोलायचं?
मी प्रथमतः या दगडफेक करणाऱ्या निश कलंकित लोकांचं आणि जे दगडफेक करणारे आहेत त्यांचा मी जाहीर निषेध करतो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे. आणि आज मुळात त्यांनी दगडफेक करून एक गावात कोणाची दहशत आहे हे दाखवण्याचा त्यांनी एक केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. खरी दहशत तर त्यांचीच आहे, कारण नुसतं दगडफेक नाही केली तर लाईटही घालवण्यात आली. आणि मुळात इथे दोन बांधवांना लागलेलं आहे, एक माझ्या भगिनीला एक लागलेला आहे दगड आणि दुसरा एक बांधवाला एक माझ्या लागलेला आहे.
तर दगडफेकीचं उत्तर आम्ही तीन तारखेला तुम्हाला तर देणारच आहे, परंतु जशास तसे प्रशासनानेही, पोलीस प्रशासनालाही मी आवाहन करतो की त्यांनी त्याचा शोध घ्यावा. केवळ दगडफेक केली, थोडंसं त्यांनी दुर्लक्ष न करता सी सी टी व्ही कॅमेरे चेक करून दगडफेक करणारे हल्लेखोर कोण आहेत याचा मुळात शोध घ्यावा आणि त्यांचा बंदोबस्त करावा. आणि तीन तारखेला जनता ह्याचं उत्तर मत स्वरूपात देणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दगडफेक आता झाली तर त्याबद्दल आपली प्रतिक्रिया?
मी सुधाकर पोटे, मी धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे. माझं लहानपण, माझं पूर्ण आज माझं त्रेपन्न वय चालू आहे. त्रेपन्न वर्षापासून मी आंबेडकर चौकात आहे. मला आजपर्यंत चौकात कुठल्याच गोष्टीची कधीही झालं नाही, पण आज जे दगडफेकचा प्रकार झाला हा पूर्णपणे चुकीचा आहे आणि चौकाला बदनाम करण्याचं काम केलेलं आहे.
चौकाला बदनाम.
राजकारण हे चार दिवसाचे असते. निवडणुकीपुरता अ, प्रत्येकजण विरोध करत असतो, पण राजकारण संपल्यानंतर अकलूजकर गुन्ह्या गोविंदाने नांदत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दगडफेक करून आंबेडकर चौकाला बदनाम करण्याचं कट कारस्थान रचलं जाते. जर कोणी आरोपी दगडफेकीतील सापडला तर आम्ही तर त्याला माफ करणारच नाही, पण पोलिसांनीही त्या आरोपीचा कसून शोध घ्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाला जो बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो प्रकार यापुढे कधीही खपवून घेतला जाणार नाही. आणि या प्रकरणावरून खरी दहशत कोणाची आहे हे कोणालाही सांगण्याची आवश्यकता नाही. गौतम भंडारे, बंडखोर न्यूज.